नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज संक्रांतीचा सण होता आणि आत्ता चार वाजलेले आहेत संध्याकाळचे. सगळ्यात महिलांचा सगळ्यात आवडता सण मला तरी वाटतं हाच असावा. आज मी तुमच्यासोबत माझ्याकडे जे रांगोळीचे साचे आहेत त्याबद्दल मी शेअर करणार आहे की कोणकोणते आहेत आणि मी कसे वापरते. मला खूप नाद आहे प्रत्येक गोष्ट कलेक्ट करण्याचा. मग ते साडी कलेक्शन असू द्या, रांगोळीचे साचे असू द्या, रांगोळीचे कलर असू द्या, कोणती गोष्ट म्हणजे फार आवडती. जे डेली यूजचं आहे ते तर खूप, दिवे तर म्हणजे खूप प्रकारचे दिवे आहेत माझ्याकडे आणि मी त्याचा वापरही करते. असं नाही की आणलं की ठेवलं, त्याच्यावर धूळ बसली, त्याच्याकडे परत बघायचंच नाही, तसं काही नाही आहे. त्याचा वापरही तितकाच असतो, पण जरा जास्त नाद आहे, थोडासा कमी करायला हवा. प्रयत्नही करते, पण आवडलं की घेते आणि ते जपून ठेवते. म्हणजे असं काही नाही की एकदा घेतलेली गोष्ट आठ दिवसात पंधरा दिवसात खराब झाली आणि फेकून दिली, तसं काही नाही. दहा बारा वर्षापासूनचे साचे आहेत माझ्याकडे आणि ते कलेक्ट करता करता भरपूर सारे आलेले आहेत. आता बघा, सगळ्यात सुरुवातीला जे होते माझ्याकडे साचे ते आहेत हे गायत्री पद्म. हा साचा अंगणात काढते, तुळशीसमोर काढायची आधी, म्हणजे जे जुनं घर होतं अंगणातच तुळस होती म्हणून डायरेक्ट तिथं काढलं जायचं. हा एक, त्याच्यानंतर दुसरा हे बघा, हा एक लक्ष्मी पद्म. हे खूप महत्त्वाचे साचे आहेत. हे छोट्या साईजमध्ये आहेत आणि हे कुठं काढते माहिती का, दरवाजाच्या खाली पार्किंगमध्ये डेली रोज जे काढते हे रोजच्या वापरातले आहेत. हे बघा, हा एक साचा. आणि गोपद्म, गोपद्म तर खूप म्हणजे आवर्जून काढावं, कारण चातुर्मासामध्ये तर गोपद्माची खूप महत्त्व आहे त्याचं. तुळशीसमोर काढावं, देवघरासमोर काढावं, जिथे जमेल तिथे एकतरी गोपद्माचं चिन्ह असावं, म्हणून हे खूप महत्त्वाचं आहे. आणि दुसरी हे हे जे साचे तुम्हाला दाखवत आहे मी ते आहेत बारा ते पंधरा वर्षापूर्वीचे. कारण मी जेव्हा इथं राहायला आली होती नवीन, तर मला नाद होता, पहिल्यापासूनच नाद होता. हे बघा, हे साचे, हे चिन्ह दारामध्ये नित्य काढायची सवय आहे आणि खूप झटपट होतात. जेव्हा मुलं लहान असतात ना तेव्हा बघा खूप कमी वेळ असतो रांगोळी वगैरे काढण्याला. हे श्रीराम, परत हे छोटं स्वस्तिक, छोटं स्वस्तिक, त्यानंतर हे आठवड्याचे हे बघा, हे आठवड्याचे वारांचे प्रत्येक दिवशी एक एक काढलेला असतो. हे सोमवार, शनिवार, रविवार, हे बघा. त्याच्यानंतर हा बुधवार दिसतोय, हा गुरुवार, हा मंगळवार. आणि नवग्रहाचे जे म्हणतात ना, रांगोळी काढली जावी, काय होतं, नवग्रह शांत राहतात, म्हणजे आपल्याला नवग्रहाचा त्रास होत नाही असं म्हणतात. हे लक्ष्मी पावलं आणि हे यूज केलेले आहे, दहा बारा वर्ष झालं कंटिन्यू वापरातले आहेत बरं का. असं काही नाही आहे की म्हणजे मी ते कधी वापरतच नव्हते आणि आता अचानक तुम्हाला दाखवायली. हे हे बघा, हत्तीचं डिझाईन बनवायला किंवा दरवाजाच्या समोर हे अशी काढायची. आणि किती दहा दहा रुपयाची किंमत असते याची, पण खूप छान वाटतात हे काढायला. त्याच्यानंतर लहान साईजमध्ये सगळ्यात महाग जे आहे तर हे आहे बघा, सहस्रदल कमल. हे जे आहे हे कोल्हापूरमध्ये एकदा दोन तीन वर्षापूर्वी गेलो होतो आणि हे ट्रेंड म्हणजे खूप साऊथ इंडियामध्ये जास्त चालतं हे, इकडे नाही भेटलं जास्त बघायला, पण तिथे एका दुकानात बघत असताना दिसलं तर ते शंभर रुपयाला दिलं मला, पण खूप छान रांगोळी येते यानं. हे एक आहे. त्याच्यानंतर हे गोपद्म वरती काढायला, वरती पण रांगोळी काढते ना तर वरती एक सेपरेट ठेवलेला आहे आणि खाली एक सेपरेट केलेला आहे, म्हणजे खालचं वरती वरती खाली क तसं करत नाही, खाली खाली वेगळं, वरती वरती वेगळं. हे बघा स्वस्तिक, दहा दहा रुपयाचे साचे आहेत हे, याला काही जास्त पैसे नाही लागत, पण मला आवडतात. लक्ष्मीपूजनाच्या वेळेस किंवा परत नवरात्रमध्ये हे असे साचे खूप विकायला येतात इकडे, मग घ्यायचे. हे बघा गणपतीचं किती सुंदर आहे ना, मस्त. त्याच्यानंतर आता मोठ्या साच्यांमध्ये हे आहे कमळ. कमळ हे खूप छान आहे, कारण आपण प्लेन रांगोळी टाकली आणि त्याच्यामध्ये असा छापा दिला की खूप सुंदर दिसतं ते. त्यानंतर हे आहे ओम, बघू शकता. त्यानंतर आहे सूर्यनारायणाची प्रतिमा, सूर्यनारायणाचा हे. आणि एक रथावरती जे आहेत ना, रथसप्तमीला काढायचे ते पण आहे. ही एक आहे. हे काही दहा वीस असंच काहीतरी किंमत असतात, याच्या जास्त किंमत नसतात, पण रांगोळी दारामध्ये असली ना खूप छान वाटतं, घर अगदी सुशोभित दिसतं बघा. त्यामुळे आवर्जून रांगोळी काढायची आणि एकदा सवय लावून घेतली ना मग काही जड जात नाही.
हे आहे मोराचं आणि मोर दारामध्ये काढले जातात, खूप छान दिसतात हे मोराचे. दिसतोय की नाही कळना गेलं मला. हे बघा अशा पद्धतीचा खूप सुंदर दिसते. मी एक दिवस तुम्हाला छापा काढून दाखवेल. आणि ही तर तुम्ही रोज बघताच श्रीयंत्र, ही आहे लक्ष्मी यंत्र, पद्म, लक्ष्मी पद्म आहे. त्यानंतर आता हे आहे ताटाच्या समोर काढायची रांगोळी, म्हणजे आपण रक्षाबंधन किंवा भाऊबीजेला किंवा पाडव्याला आपण ताटाच्या समोर नाही का असं अशा पद्धतीची डिझाईन टाकून द्यायची. खूप सुंदर दिसते बघा. मी तुम्हाला एका दिवशी तुमच्यासोबत काढून शेअर करेल. त्यानंतर आहे श्री स्वामी समर्थ. नंतर आहे हा साचा बघा, स्व श्री आहे पा लक्ष्मी पद्म, स्वस्तिक, कलश आणि ओम. खूप सुंदर दिसतात हे. हे साचे कुठून घेतले तुम्हाला सांगते, कल्याणवरून. माझे भाऊ राहत होते तिकडे, एकदा गेली होती, I think दोन वर्षापूर्वी गेली असेल, तेव्हा हे साचे घेतलेले आहेत. हे पन्नास पन्नास रुपयाला, दहा वीस पन्नास शंभर. हे फुलांचा हा रिसेंटली आत्ता नवरात्रमध्ये घेतलेला आहे. छान वाटतो हा, घा काढल्याच्या नंतर खूप सुंदर दिसतो हा छापा. आणि हे जास्त करून उंबऱ्यावरती किंवा तुम्ही वेल टाईप डिझाईन म्हणजे दिवाळीच्या वेळेला किंवा हळदी कुंकाला अशा पद्धतीचा साचा घेऊन छान असं रांगोळी काढू शकता. आणि हा पण एक खूप सुंदर आहे बघा. हा उंबऱ्यामध्ये दरवाजाच्या साईडला आपण दिवाळीला नाही का भिंतीच्या कडेनं डेकोरेशन करतो बघा, तेव्हा खूप सुंदर डिझाईन बसते याची. आणि हे तर तुम्ही रोजच बघतात. हे श्री महालक्ष्मी प्रसन्न हा पण कोल्हापूरवरूनच आणलेला आहे. कोल्हापूरला गेलो होतो एकदा तेव्हा आणला होता. आणि हा बालाजी प्रसन्न हा कुठे घेतला, बहुतेक नवरात्रमध्ये आमच्याकडे यात्रा असते बघा, त्यावेळेस घेतलेला आहे हा. खूप सुंदर दिसतात हे छापे. आणि मोठ्यामध्ये फक्त दोनच आहेत, कारण जास्त मोठी रांगोळी मी सहसा काढीत नाही आणि जेव्हा काढली जाते तेव्हा दिवाळी किंवा लक्ष्मीपूजन वगैरे अशा वेळेलाच काढली जाते, तर त्यावेळेस मी हाताने काढते आणि एखाद्या छापामध्ये अशा पद्धतीचा टाकून देत असते. हे बघा खूप सुंदर वाटतात छापे. आणि छापे एका व्यवस्थित अशा बास्केटीमध्ये ठेवले की ते खूप चांगले बसतात. ही कोलमची रांगोळी आहे, ही साऊथ इंडियामध्ये जास्त चालते. ही सगळ्यात महाग आहे माझ्या ह्याच्यातली आणि ही पण कोल्हापूरमध्येच घेतली होती, जे सहस्रदल कमल आहे ना त्याच दुकानामध्ये. तर ही मला वाटतं तीनशे की अडीचशे का तीनशे रुपयाला अशी काहीतरी दिलेली आहे. पण ही खूप सुंदर दिसते काढल्याच्या नंतर ना, इतकी सुंदर साचा बसतो हा. आणि दरवाजामध्ये असे शुभचिन्ह असावेत, त्यामुळे काय होतं आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी राहते. मी या गोष्टींना फार मानते, कारण का कोणास ठाऊक पहिल्यापासून अशी सवय आहे की सतत असं चांगल्या वातावरणात. मी माझ्या लहानपणी मला आणखीन आठवते, आम्ही भावंड झोपलेली, सकाळी उठलं की आमच्या घरात एक टेप असायचा जुना आणि त्याच्यामध्ये कॅसेटी असायच्या. तर त्याच्यात ना भक्तिगीतं लागलेली असायची, लता मंगेशकरांचा आवाज, सुरेश वाडकर, उत्तरा केळकर यांचे गाणे असं ऐकत ऐकत आमची सकाळ व्हायची. आणि आम्हाला आणखी नाही आठवतं की सूर्योदयाच्या नंतर कुणी झोपू देत नव्हतं. भले आम्ही लहान होतो, ए उठा सूर्य उगायला लागला, आंघोळ झाल्या पाहिजे, ही घरातली एक पद्धत होती, सवय होती आणि तीच पुढे लागत असते. मला नंतर म्हणजे ही गोष्ट शिकवायची कधी वेळच आली नाही की आपण हे अंगवळणी पडलं पाहिजे, किंवा एकदा एक आपण वातावरणात असलो की बरोबर आपल्याला ते कळून जातं आणि नंतरचं जिम्मेदाऱ्या भरपूर शिकवतात. तर आजचा हा व्हिडिओ होता तुमच्यासोबत शेअर केलेला की रांगोळीचे साचे कसे आहेत. हे एवढे साचे आहेत आणि त्या सगळ्यांचा वापर करते तुमची ताई, त्यामुळे कसलेही नाही आणि मला आवड आहे. तुम्हालाही आवडत असतील तर कुठे गेलात आवर्जून घेऊन यायचं, काय फरक पडत नाही. आपलं ओझं आपण वागवायचं, कुणाजवळ फक्त द्यायचं नाही. कारण काय होतं, घरचे चिडचिड करतात, मग हे वागवायचं कसं, कोण घेणार. मी म्हटलं मी घेते, कशाला तुम्ही घेता, मी घेते की माझ्या बॅगमध्ये, मग काही प्रॉब्लेम येत नाही. अशा पद्धतीनं मी हे कलेक्ट केलेले आहेत. तर हा होता व्हिडिओ, कसा वाटला मला नक्की कळवा. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर थोडीफार मदत होईल. आणखीन एक साचा घ्यायचा आहे, तो आहे माझ्या डोक्यामध्ये, पण तो मला कुठे मार्केटमध्ये दिसला नाही. ऑनलाईन आहे पण खूप महाग आहे आणि इतकं महाग मी नाही घेणार. तर तो साचा घेतल्याच्या नंतर तोही एकदा शेअर करेल तुमच्यासोबत. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.